आमच्याकडे इतके कन्व्हिन्स्ड, इतके रोबोट्स त्यांच्याकडे आहेत, लक्षात घ्या. स्वतःचा धर्म, स्वतःची इज्जत, स्वतःची अब्रू, स्वतःची लाज, स्वतःचं अस्तित्व म्हणजे सगळं काही वेशीला टांगून मेंढरासारखं त्यांच्या मागे जाणार आहे. प्रभू रामचंद्रांच्या अस्तित्वावर प्रश्न विचारला काय फरक पडतो? राजकारणाचा भाग आहे. अरे तुझ्या घरातली मुलगी नेली आणि वापरून आणून तुला सोडून दिली ना तरी तू हेच म्हणशील कसं रे, राजकारणाचा भाग आहे तो. अरे ज्याला स्वतःच्या ईश्वराच्या, स्वतःच्या इष्टाच्या बद्दल जर ज्याला सहानुभूती नसेल त्याला घराच्या इब्रतीबद्दल काय घंटा सहानुभूती असेल? कपाळी टिळा लावणारा व्यक्ती तो एका तार्किकाच्या पाठीमागे बैलासारखा डुगुडुगू जातोय, त्याला लाज वाटत. धार्मिक लोक सुद्धा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेसशी जुळलेली असतात तेव्हा ती इतकी कन्व्हिन्स्ड असतात की ते स्वतःच्या धर्माला फाट्यावर मारतात. आणि आज आम्ही थोडे थोडेसे हेवे दावे, थोडे थोडेसे रुसवे फुगवे घेऊन रामाच्या अस्तित्वावर प्रश्न उभे करणाऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये सत्ता द्यायच्या गोष्टी करतोय, कारण की आमचे व्यक्तिगत काही. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. भाजपाने अजितदादांना सोबत घ्यायला नको होतं, भाजपाने वक्फ बोर्डाच्या ऑफिसेसचं उद्घाटन करायला नको होतं, महायुतीने महायुतीने वक्फ बोर्डाला अमुक एक रक्कम द्यायला नको होती, महायुतीने कायमस्वरूपीच हिंदुत्ववाद्यांना डावललेलं आहे, महायुतीने अमुक एक हिंदुत्ववाद्यांसाठी केले नाही, अमुक केलेलं नाही आणि वगैरे वगैरे अशी बरीचशी कारणं देऊन काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही एक तर मतदान करणार नाही किंवा केलं तर आम्ही नोटा दाबू. तर त्या लोकांना माझे काही प्रश्न आहेत ज्यांचं नोटावर जास्त भर आहे. आज आपण त्याच्यावर बोलणार आहे, त्याच्यावर चर्चा करणार आहे की यांची मनोगत घेतल्यानंतर, यांची मतं जाणून घेतल्यानंतर त्यांच्या मतांशी मी काही असहमत आहे अशातला भाग नाही. भाजपावर रोष आणि नाराजी आम्ही सुद्धा वारंवार दाखवलेली आहे, पण जेव्हा तुम्ही नोटा या पर्यायाचा विचार करता तेव्हा त्याच्यातून तुम्ही काय सिद्ध करताय किंवा काय साध्य करताय याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आपण नोटा दाबतोय म्हणजे आपण खूप मोठे तीर मारतोय आणि त्याच्यातून काहीतरी विरोध आम्ही प्रदर्शित करू आणि त्याच्यातून काहीतरी आउटपुट आपल्याला मिळेल, त्याच्यातून काहीतरी परिणाम, काहीतरी हिंदू हिताचे परिणाम आम्हाला मिळतील असं तुम्हाला वाटतंय का? असं जर तुम्हाला खरोखर वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ आवर्जून बघा. ज्यांना असं वाटतं की नोटा दाबून आम्ही आमचा रोष, आम्ही आमचा विरोध प्रकट करू, त्यांनी एक विचार केला पाहिजे की नोटा दाबताय म्हणजे नेमकं काय करताय. तुम्ही ज्या लोकांच्या विरोधात नोटा दाबायचा विषय करताय त्याच्या विरोधी पक्षातले, म्हणजे ज्यांना आपण म्हणू की महाविकास आघाडी, महाविकास आघाडीचे उमेदवार तुम्ही अप्रत्यक्षरित्या निवडून देताय, कारण की महाविकास आघाडीच्या समर्थकांमध्ये कोणीही नोटा दाबणार नाही. मशिदींमधून फतवे निघत आहेत, गठ्ठा मत तिकडे वळतंय आणि एक विरोधी विचाराचे लोक तुम्ही सत्तेत आणण्यासाठी तुमचं योगदान देताय अप्रत्यक्षरित्या नोटा दाबून. तुमच्या नोटाने काय परिणाम होईल? भाजपा ताळावर येईल आणि नंतर मग त्यांना समजेल की हिंदुत्वाची ताकद काय आहे, हिंदुत्ववाद्यांची ताकद काय आहे. पण ते समजायला पाच वर्ष लागतील. पाच वर्षाचा जो हा कालावधी आहे हा खूप मोठा आहे. या पाच वर्षात होत्याचं नव्हतं होऊन जाईल. आपल्याला जेही आपला रोष आहे, आपली जीही नाराजी आहे, ती नाराजी काढण्यासाठी आपल्याकडे पाच वर्ष आहे.
आपण या पाच वर्षाचा उपयोग म्हणजे आपल्याकडे प्लॅटफॉर्म आणि वेळ या दोन गोष्टींची आवश्यकता आहे. जर का तुम्हाला भाजपाला एक सशक्त सक्षम पर्याय उभा करायचा आहे, जर का तुम्हाला भाजपाच्या राजदंडाच्या वरती धर्मदंड उभा करायचा आहे किंवा एक हिंदू दबाव गट निर्माण करायचा आहे, तुम्ही हिंदू दबाव गट निर्माण करू शकता, त्याला पाच वर्ष तुमच्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे. पण हा जर का पाच वर्षाचा वेळ तुम्ही या महाविकास आघाडीला दिला किंवा विरोधी विचारांच्या लोकांना दिला तर पाच वर्षात तुमची काय अवस्था होईल याचा तुम्ही विचार केलाय का? काल परवा एक वारकरी संप्रदायाचा व्यक्ती काँग्रेसचं गुणगान गात होता. विरोधाभास आहे पण सत्य आहे. आणि गुणगान गात असताना त्याच्याशी मी चर्चा केली तर त्याला मी विचारलं की बाबा रामाच्या अस्तित्वाचे पुरावे मागणारे लोक, नाही नाही तो राजकारणाचा भाग आहे, त्यांना काय नाही, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस हे सर्वसमावेशक आहे, ते सर्व जाती धर्मांचा विचार करतात. इतके कन्व्हिन्स लोक आहेत, लक्षात घेते तुम्ही ज्यांच्या विरोधात भांडताय ना ते इतके कन्व्हिन्स्ड आहेत की कपाळाला गंध लावायचा याला, बहादराला, याला स्वामी समर्थांच्या नावाने स्वतःच दुकान चालवायचं आहे, स्वतःची संस्था चालवायची आहे. पण स्वामी समर्थांना शिवीगाळ करणारा व्यक्ती त्याला तो राजकारणाचा भाग वाटतो, इतका कन्व्हिन्स्ड आहे तो. हा वारकरी सांगणारा स्वतःला आणि स्वतः राष्ट्रवादीची स्वतःची विंग आहे, राष्ट्रवादी वारकरी हे म्हणजे त्यांची परिषद आहे स्वतःची. म्हणजे तार्किकांचा टाका संघ पांडुरंग स्मरा हो नका शोधू मतांतरे नोमगे पुरे बुडालं असं म्हणणारे जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा, असं म्हणतानाही मला कसं तरी वाटतंय, त्यांना सुद्धा बाजूला सारून मी वेगळा शब्द वापरला असता, पवार साहेबांचे पाय धुवून पाणी पिणारे एक परिषद सुद्धा आपल्याकडे आहे. तुकोबारायांचा आदेश आहे, तार्किकांचा टाका संघ हा आदेश आहे. या आदेशाला डावलून एक तार्किक व्यक्तीचे पाय धुवून पाणी पिणारा वर्ग सुद्धा आमच्याकडे, इतके कन्व्हिन्स्ड, इतके रोबोट्स त्यांच्याकडे आहेत. लक्षात, स्वतःचा धर्म, स्वतःची इज्जत, स्वतःची अब्रू, स्वतःची लाज, स्वतःचं अस्तित्व म्हणजे सगळं काही वेशीला टांगून मेंढरासारखं त्यांच्या मागे जाणार आहे. प्रभू रामचंद्रांच्या अस्तित्वावर प्रश्न विचारला काय फरक पडतो, राजकारणाचा भाग आहे. अरे तुझ्या घरातली मुलगी नेली आणि वापरून आणून तुला सोडून दिली ना तरी तू हेच म्हणशील कसं रे, राजकारणाचा भाग आहे तो. अरे ज्याला स्वतःच्या ईश्वराच्या, स्वतःच्या इष्टाच्या बद्दल जर ज्याला सहानुभूती नसेल त्याला घराच्या इब्रतीबद्दल काय घंटा सहानुभूती असेल. कपाळी टिळा लावणारा व्यक्ती तो एका तार्किकाच्या पाठीमागे बैलासारखा डुगुडुगू जातोय, त्याला लाज वाटत. भलेही तुम्ही भाजपाला मतदान करू नका, भलेही तुम्ही भाजपाची बाजू घेऊ नका, भलेही तुम्ही भाजपाला वर दोषारोपण करा, हरकत नाही. पण मी बघतो की धार्मिक लोक सुद्धा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेसशी जोडलेली असतात तेव्हा ती इतकी कन्व्हिन्स्ड असतात की ते स्वतःच्या धर्माला फाट्यावर मारतात. आणि आज आम्ही थोडे थोडेसे हेवे दावे, थोडे थोडेसे रुसवे फुगवे घेऊन रामाच्या अस्तित्वावर प्रश्न उभे करणाऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये सत्ता द्यायच्या गोष्टी करतोय, कारण की आमचे व्यक्तिगत काही हेवे दावे आहेत, काही रुसवे फुगवे आहेत म्हणून. आपल्याला लाज वाटली पाहिजे.
काय करतोय आपण, कोणाच्या हातात सत्ता देतोय, कोणाच्या हातामध्ये आपण आपली सूत्र देतोय याचा आपण विचार केलाय का? कसला माज आहे, कसला माजुरडेपणा आहे, हा विचार आपण केलाय का? अरे तुम्ही साधा प्रश्नही तिथे विचारू शकत नाही. एका निवृत्त सेना सेनेच्या एका निवृत्त अधिकाऱ्याचा डोळा फोडण्याची मजल या लोकांची जाते जर का तुम्ही त्यांच्या विरोधात बोलले तर. पाच वर्ष त्यांच्या हातात सत्ता दिल्यानंतर तुम्ही काय करू शकणार आहात? तुमचा हा झाडभर विरोध तुम्ही दाखवणार नोटा दाबून, त्या झाडभर विरोधाने तुम्ही जे समोरच्याला परातभर तुम्ही जे पसरून देताय, तुम्ही जे उसरीभर त्याला देताय, त्याचा तुम्ही विचार केलाय का की या पाच वर्षामध्ये आपल्या बाबतीत, आपल्या संदर्भात तुम्हाला ग्राउंड लेअर रियालिटी माहिती नाही. तुम्हाला असं वाटतंय की बाबा ह्या दहा वर्षात हिंदूंना जास्त छळलं गेलंय, तुम्हाला तसं वाटतंय कारण की तुमच्या अपेक्षा भाजपाकडून जास्त होत्या. या दहा वर्षाच्या आधीची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे का? मी मराठा सेवा संघामध्ये, मी संभाजी ब्रिगेडमध्ये मी काम केलेलं आहे, मी समता परिषदेसोबत काम केलेलं आहे. मला विचारा काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीचं ब्रेनवॉश आहे. अरे जगद्गुरु तुकोबाराय माऊली ज्ञानोबारायांना सुद्धा सोडलं नाही रे या लोकांनी, कीर्तनाला सुद्धा नावं ठेवली त्या लोकांनी, आणि यांचं वर्चस्व असल्या गावामध्ये कीर्तन सुद्धा बंद पाडलेली आहे त्या लोकांनी. याची कल्पना आपल्याला आहे का? यांना धर्म नकोच आहे हे आपल्याला माहिती आहे का? पेपराची कातरणं आहेत तुम्हाला दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा, कारण की यांचं यांचं काम खूप वर्ष चाललेलं आहे, लक्षात घ्या. एकदम भाजपा सत्तेत आल्याबरोबर हे गोष्टी बंद करू शकणार नाही. दोन हजार अठरा पर्यंत तुम्हाला अशा बातम्या दिसतील की अमुक एका गावामध्ये कीर्तन बंद केलंय, कीर्तनावर बहिष्कार टाकलाय, अमुक एका गावामध्ये सप्ते बंद केलेत. अशा पद्धतीची गावाची गावं या लोकांनी, म्हणजे एवढंच काय तर मराठवाड्यामध्ये असे खूपशे गावं, खूपशे तालुके आहेत की तिथे गौरी गणपती पूजन होत नाही, घरातले गौरी गणपती बाहेर नेऊन टाकले या लोकांनी. त्याच्या ठिकाणी कुठले तरी महापुरुषांना ठेवायचं आणि त्यांना पूजायचं. शाळेमधले गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू ही आणि पसायदान बंद करून त्यांनी वेगवेगळ्या तिथे कविता वगैरे म्हणायला सुरुवात केलेली आहे. आपल्या पुढच्या पिढीतून पूर्ण धर्म नामशेष करायचा आहे या लोकांना. त्या लोकांच्या हातात तुम्ही राजरोसपणे परत तुम्हाला सत्ता द्यायची आणि परत तुम्हाला तेच दिवस मागचे दिवस पुढे आणायचे आहेत. दोन हजार चौदा नंतरही ही परिस्थिती ती बरेच वर्षापर्यंत. आता कुठं कुठं थोडं थोडं वातावरण निवडतंय, आता कुठं कुठं लोक बोलू शकत आहेत. काही काळ सत्तेत आल्यानंतर यांनी केतकी चितळे असो किंवा इतरही बरेचशी उदाहरणं आहेत, किंवा ते, ते भामरेचं उदाहरण असो किंवा आपल्या याचं बंगल्यावर नेऊन मारहाणीचं उदाहरण असो, या सगळ्या उदाहरणे उदाहरणांवरून आपण आपल्याला काय लक्षात येतं? अनंत करमुसेंचं उदाहरण मी देतोय की थोडीशी सत्ता हातात आल्या आल्या जर का ही लोक अशी वागू शकतात तर विचार करा संपूर्ण सत्ता त्यांच्या हातात दिल्यानंतर ते काय करतील? ते तुमचं अस्तित्व ठेवतील का? ते तुमच्या तुमच्याशी कशा पद्धतीनं वागतील? पाच वर्षासाठी तुम्हाला त्यांच्या हातात सत्ता द्यायची आहे, थोडाही विचार आम्हाला करत नाही. हा जो माजुरडेपणा आहे, हा जो माज आहे, अरे गुलगुल्या घरात घेऊन येऊन मारू तुला, तू काय समजतो, आमच्या साहेबाच्या विरोधात बोलतो का, असं करतो का, तसं करतो का, ही दादागिरीची भाषा कोणाची आहे?
हे असेच असे शब्द आहेत. समाज माध्यमांवर असेच असे शब्द वापरले जातात, ग्राउंड लेवलवर असेच असे शब्द वापरून मारहाण केल्या जाते, लोकांना घरात घुसून मारलं जातंय. या लोकांच्या हातात तुम्हाला सत्तेच्या चाव्या द्यायच्या आहेत, या लोकांच्या हातात तुम्हाला परत तुमचा धर्म द्यायचा आहे, त्या धर्माचा नेस्तनाबूत करण्यासाठी, त्या धर्माचं अस्तित्व संपवण्यासाठी. काय तर माझा राग आहे, भाजपाने असं केलं नाही, भाजपाने तसं केलं नाही. ग्राउंड मिळेल तुम्हाला पाच वर्ष भांडायला, ग्राउंड भाजपाच्याच विरोधात भांडा, पण ग्राउंड मिळेल तुम्हाला. तुम्ही दुसऱ्याच्या हातात सत्ता दिल्यानंतर हिंदू हा शब्द तरी उच्चारू शकाल का ही शंका आहे. कारण की इतक्या ताकदीनं घर वापसी करतील लोक, म्हणजे यांच्या याच्यात यांच्या फॉर्म मध्ये इतक्या ताकदीने येतील ना हे महाविकास आघाडीवाले की ते सर्वात आधी तुमचा बदला घेतील. धर्म धोक्यात नाहीये, धर्म आमचा आहे, आम्हाला धर्म शिकू नका. रितेश देशमुख सारखा बोलतोय, मग तो त्याच्या धर्माच्या स्वतःच्या व्याख्या करेल, मग धर्मात हेच करायचं नाही, तेच करायचं नाही, अमुकच करायचं नाही. अरे या पाच सात वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये केरला स्टोरी सारखे चित्रपट आपण बघितले, त्या याच्यासारखे चित्रपट आपण बघितले, काश्मीर फाईल सारखे चित्रपट आपण बघितले. अशा प्रकारचे चित्रपट तरी आपण बघायचो का याच्या आधी? धर्माला धरून, राष्ट्रवादाला धरून अशा पद्धतीचे चित्रपट तरी आपण पाहिलेले आहेत का? सर्व धर्म समभाव, सच्चा मुसलमान, आपलं हेच अजूनही तशा पद्धतीचे चित्रपट येतात की ज्याच्यामध्ये आर्मीलाच गुन्हेगार दाखवले जातं. पठाणमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं की बाबा स्वतःच आपलाच माणूस गद्दार असतो, अशा पद्धतीचे चित्रपट म्हणजे अजूनही आपण शंभर टक्के त्यांच्यावर हावी झालेलो नाही, अजूनही आपण राष्ट्रवाद शंभर टक्के पेरण्यात यशस्वी झालेलो नाहीये, पण तरी सुद्धा कुठेतरी सुरुवात झालेली आहे. कुठेतरी आपल्या विचारसरणीचे चित्रपट, आपल्या विचारसरणीचं साहित्य, आपल्या विचारसरणीचे कार्यक्रम, आपल्या विचारसरणीचे व्यासपीठ, आपल्या विचारसरणीचे कवी संमेलन, आपल्या विचारसरणीचे कवी, लेखक, साहित्यिक पुढे येताना आपल्याला दिसत असताना मध्ये तुम्हाला तुमचा अहंकार आडवा आलाय किंवा तुम्हाला काही गोष्टी पटल्या नाहीत किंवा तुम्हाला असं वाटतं की बाबा भाजपाचं हे चुकलेलं आहे, एवढ्या गोष्टींसाठी तुम्हाला संपूर्ण सत्ता समोरच्या हातात दिली द्यायची आहे. म्हणजे जे मी नेहमी म्हणत असतो की बाबा मला अन्न गोड लागत नाही म्हणून मला शेण खायचंय, त्याला माझा अन्नावर राग आहे म्हणून मी शेण खाणार आहे, असं करून चालणार आहे का? कितीही काहीही झालं तरी हिंदुत्ववाद्यांनी स्वतःच्या डोक्याचा वापर करणं गरजेचं आहे की मला माझ्या नाराजी दाखवण्यासाठी, नाराजी दर्शवण्यासाठी तरी निदान मला भाजपा आणि महायुती सत्तेत असायला हवी, तिथे मी नाराजी दाखवू शकतो, तिथे मी मोकळं बोलू शकतो, तिथे जाऊन मी भाष्य करू शकतो. पण हे न करता मला डायरेक्ट विरोधी लोकांना सत्तेत आणायचं आहे जिथे मी शब्दही बोलू शकत नाही, चुचकारू शकत नाही, म्हणजे नवरा मेला तरी चालेल पण सवत रणकी झाली पाहिजे. ही जी मानसिकता आपली आहे त्या मानसिकतेला कुठेतरी थांबवायला हवं. ही मानसिकता कामाची नाही गड्यांनो. आज आपल्या हिंदुत्ववाद्यांना माझा तमाम ज्याही लोकांनी मला सांगितलं की दादा आम्ही नोटा दाबणार आहे, आम्ही भाजपाला सपोर्ट करणार, त्यांनी फक्त हा विचार करून करा, दोन हजार चौदाच्या आधीच्या महाराष्ट्राचा विचार करा. जर का तुम्हाला असं वाटत नाही तेव्हा हे सगळं योग्य होतं, याचा अर्थ तुम्हाला ग्राउंड रियालिटी तेव्हाची माहिती नव्हती. मी त्या संघटनांमध्ये, मी त्या याच्यामध्ये काम केलेलं आहे, कशा पद्धतीने धर्माला सुरुंग लावण्याचं काम केलेलं आहे या लोकांनी, याची माहिती मला आहे, याची याची जाणकारी मला आहे. तुम्हाला कदाचित ती नसेल. तुम्हाला परत तेच दिवस जर का पुढे आणायचे असतील, परत त्याच संघटना, त्याच संस्था, तेच धर्माच्या विरुद्ध राजकारण, ते षडयंत्र. आणि काही लोकांची मानसिकता त्यामध्ये अशी आहे की बाबा मी तर एका राष्ट्रवादीच्या एका बँकेतल्या एका व्यक्तीसोबत बोलत असताना मला एक समजलं, म्हणजे शरद पवार गट राष्ट्रवादी, तेव्हाची राष्ट्रवादी, त्यानं मला स्पष्ट विचारलं की बाबा मुसलमान झालं तर काय हरकत आहे, तोही धर्मच आहे, कशाला एवढं धर्म धर्म करायचं, आपण आपलं बघायचं, आपली लेकरं, आपले हे ते करू, हो कापू शेंडे, काय फरक पडतोय, करू खतना, एवढा काय धर्माला सिरियसली घ्यायचं. तिथं हात टेकले मी, मी तिथं काही बोलू शकलो नाही. म्हणजे त्यांना काय फरक पडणार आहे? याची मानसिकता अशी आहे की माझी आई नेली नेली, माझी बहीण नेली नेली, त्यांना काय फरक पडणार आहे, पवार साहेबांनी सांगितलं it's okay. या मानसिकतेच्या लोकांच्या सोबत तुम्ही नाही भांडू शकत. पण ज्या लोकांना खरोखर इज्जत, अब्रू, धर्म ह्या गोष्टींची पडलेली आहे, ज्यांना खरोखर वाटते की माझा धर्म स्वधर्मे निधनम श्रेया परधर्म भयावहा, ज्यांना ह्या गोष्टीचा अर्थ समजतो, ज्यांना स्वधर्म प्रिय आहे, त्या लोकांनी मात्र ही चूक करता कामा नये. कारण की हे जे रोबोटिक थिंकिंगची लोक आहेत ना, की बाबा नाही नाही आम्हाला सांगितलं काँग्रेसची, हे जे काँग्रेसची लोक आहेत ना, कालच म्हणजे तोच तोच व्यक्ती जो बोलत होता तो म्हणे की काँग्रेसमध्ये फार जाणकार लोक आहेत, फार समजूतदार लोक आहेत, सर्व धर्मांना घेऊन सोबत चालतात, काय फरक पडतो रामाच्या अस्तित्वाचा, तो राजकारणाचा भाग आहे. ह्या मानसिकतेची लोक म्हणजे डोक्यामध्ये दगड भरलेली लोक ही जी आहेत की ज्यांना असं वाटतं की ते खूप समजदार आहेत, त्या लोकांचा भरपूर म्हणजे ती लोक बदलू शकत नाहीत. आणि ती लोक काहीही झाले, ते मुसलमान होतील, ते काहीही करतील, ते वेळ प्रसंगी तुम्हाला गोळ्या घालतील, ते स्वतःच्या पोराबाळांना मारतील, पण ते काँग्रेस सोबतच जातील. त्या मानसिकतेची जी लोक आहेत त्या मानसिकतेच्या लोकांची सत्ता येणं किती घातक आहे याची कल्पनाही तुम्हाला असू शकत नाही. ते लोक आपल्याला आम्हाला ब्रेन वॉश म्हणतात, ही लोक ब्रेन वॉश आहेत धर्माच्या नावानं, पण ते काय टोकाची ब्रेन वॉश आहेत. म्हणजे घरी राम पूजायचा पण रामातला अस्तित्वावर प्रश्न विचारला तर त्याला म्हणायचं की बाबा नाही नाही हा राजकारणाचा भाग आहे. हे किती लेवलची, हे कोण्या लेवलची ब्रेन वॉशिंग आहे हे लक्षात घ्या. त्या लोकांच्या हातात तुम्हाला सत्ता द्यायची आहे का, हा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. सारासार विचार कराकडे हो, आणि नंतर म्हणा की मला नोटा दाबायचा आहे की मला काय दाबायचं आहे. तुमच्या नोटांना काही एक फरक पडणार नाही, त्यानं होईल तर नुकसान होईल आणि ते तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेताय, स्वतःच्या पायावर दगड मारून घेताय. विरोधक कुठल्या मानसिकतेचे आहेत, त्यांचा माज कशा लेवलचा आहे हे बघणं गरजेचं आहे. जर तुम्हाला त्यांचा माज, जर का स्वतःच्या लोकांच्या मूर्खपणापेक्षा त्यांचा माज तुम्हाला प्रिय वाटत असेल तर तुम्हाला तो माज मुबारक आहे. पण येणाऱ्या पुढच्या पिढ्या तुम्हाला हा प्रश्न विचारतील की जेव्हा संधी होती तेव्हा तुम्ही काय केलं. आज ही संधी तुम्हाला आहे, ती संधीचं तुम्ही सोनं करू शकता, हा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.